तर hey guys, good morning, welcome to my new blog. जय श्रीराम मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगले असता. तर मित्रांनो, आता आज आहे घटस्थापना आणि दुर्गा माता जोड पण होती आज. मी जाऊन आलो आता सकाळ सकाळी. तर सकाळचे वाजल्या तर 8. आपण आता वावरी आणायला निघालो आता रानात. तर चला आता वावरी आणा जाऊया.
She moves like a map with no borders, a whisper caught in the wind. I see her boots at the corner cafe, with a notebook and a grin. She's chasing skies I've never named, while I stay in my lane.
तर मित्रांनो बघा, आता आपण इथं गाडी लावली आहे, आपण आलो वावरी घ्यायला. आणि तुम्हाला जर माहिती नसेल वावरी म्हणजे काय, तर तुम्हाला मी सांगतो. वावरी म्हणजे आपली रानातली माती तर आपण घाटाला नेतो. चला आता इथली वावरी गोळा करूया थोडी. चला तर मित्रांनो, आपण आता वावरी घेतली बघा. सोन्या हे आता मागं घेऊन बसेल. तू नको चालू, मी चालवतो. हात आपला खराब झाला आहे आणि त्यात मी कॉलेजचे कपडे घातलेत बघा.
माझा तुझ्यापेक्षा जास्त.
चला आता आपण जाऊया घरी. मित्रांनो बघा तुम्ही इथं दगड आता ट्रॅक्टरवाल्यांनी ठेवला या. बघा केवढा मोठा दगड आहे. गाडीला बिडीला टू व्हीलरवाल्याला काय झालं गेलं तर काय करणार बघा तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण वावरी घेऊन आलोय बघा घरी. आता घरात ठेवतो, जरा हातपाय धुवून घेतो जरा. चिखलानं भरला सगळं पाय.
तर मित्रांनो, आता घरी वावरी ठेवली आणि मी निघालो आता कॉलेजला. आता सुजल येतोय जरा, त्यामुळे थांबलोय. वाजल्यात 8:45, बस आली वेळेत. आता आपल्याला लवकर गेलं पाहिजे. सुजल येतोय म्हणून थांबलोय जरा. तर चला जाऊया आता. तर मित्रांनो, आता सुजल आलाय बघा, आता आपण जाऊया. तर चला. तर मित्रांनो, आता एक विषय झालाय बघा, गाडीतलं पेट्रोल संपलं इधर हातात. तर आता आपण होतूया, गाडी आली असेल जवळ. तर चला. तर मित्रांनो, आता आम्ही बस स्टॉपवर आलेलो आहे आणि इथं बघू शकता सुजल आहे आपला. आता बस कवट्यात आली म्हटलेत बघा, आता येईलच 2 मिनिटात येईल बघा. तर चला आता ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा दिवसभर, कारण मी एखाद्या वेळेस घरी दुपारी किंवा 12-1 वाजता येणार आहे. तर चला हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. तर मित्रांनो बघा, आपली बस आली आता इकडं. आता बसूया बसमध्ये. तर चला. तर काय, आता मी बसमध्ये बसलोय बघा तुम्ही. आपली बस ही, सुजल इथं बसलाय आणि मित्र सगळे इथं बसले. चला आता आपण जाऊया कॉलेजला. कॉलेजला तरी 9:45 वाजता जायला पोहोचायला बिचायला, कारण पावसात रस्ता आहे. तर चला जाऊया आपण. तर काय, आता आम्ही आलोय बघा कॉलेजला. यश भेटलाय आपल्याला.
नमस्कार.
कोणच नाही आली, गट बसतात ना, आज नवरात्र सुरू होणार आहे, त्यामुळं दोघंच आलोय आम्ही.
अख्ख्या वर्गात दोघंच आम्ही.
चला जाऊ आता आपण वर्गामध्ये. चला.
भावा, तुला मी अकाउंट देतो, आयडी पासवर्ड देतो, सगळं देतो.
तर मित्रांनो, आता मी कॉलेजला आलतो सकाळी आणि आता वाजले तर 1 वाजला. आता निघालो घरी, जरा घरी नवरात्रीचं काम आहे जरा व्हायचं. तर चला आता मी घरी जातो. चला
मी बी नाही खात बाबा ते पाणी.
ब्लॉगमध्ये टाकायला. तर मित्रांनो, आता आपल्याला ट्रक भेटला, आता आपण घरी जाऊया. तर चला. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय बघा सुजल आणि मी गावात, आता कमानपेशी. आता जाऊया आपण आता घरी. तर चला. तर मित्रांनो, आता जरा सावलीत आलोय असं वाटते, जरा इथं झोपावं खाली चटई बिटई टाकून. बघू शकता तुम्ही कसली गार वातावरण झालंय. ही आमच्या इथली मोठी शाळा, त्यांना सुट्टी आहे पण आम्हाला सुट्टी नाही. बघा कसलं ऊन आहे जबरदस्त. कोंबडा वरडला. चला आता आपण जाऊया घरी. तर मित्रांनो, आता आलोय मी घरी. बघा सगळे घरी कोणच नाही वाटतं, सोन्या पण नाही. चला आता वाय जरा हातपाय तोंड धुतो, जेवतो आहे जरा आणि अभ्यास करतो आहे, म्हणजे पोरांकडे जायला रात्री आपल्याला. तर चला आता.
तर मित्रांनो बघा, आता आपण घट बसवलेत बघा. लाईट लावतो म्हणजे तुम्हाला बरोबर दिसेल. ते बघा, आपलं घट बसवलेत बघा, कसलं भारी सुंदर केलंय. पाना वगैरे बसवलेत देव सगळे. हे बघा, बावरी आणली आपण, अशी ठेवली आणि त्यात धान्य इसकडले. तर चला आता आपण देवाकडे जाऊया. जिममध्ये पोरं बसले तर मला आता दाखवलं ही. तर चला. तर मित्रांनो, आता मी घरी आल्यानंतर ना जरा अभ्यास केला, वाईट जरा झोपलो आणि आता उठलोय बघा. आता वाजल्यात बघा, 8 वाजल्यात. आता आपली गाडी कुठं लावली? पुढं इथं लावली नवीन गाडी, पुढं लावली जुनी गाडी. तर चला आता आपण जाऊया जिमला. लाडू थांबला तिथं आणि GYM झाली की आपलं जायचं जरा फुलं आणायला माळासाठी आपल्या ह्याच्या गटासाठी. तर आता आपली गाडी इथे आणि 9:30 वाजता ली GYM चालू होणार आहे वाटतं देवळाकडं. तर आता आपण ली जिमला जाऊ मग 9:30 वाजता. तर चला. तर मित्रांनो, आता आम्ही आलतो जिममध्ये, GYM झाली, आता निघालोय बघा आता घरी. तुम्ही बघू शकता सगळे आली, मनीष इथे, लाडू, सुजलन, सोन्या. तर चला आता आपण घरी जाऊया, जेवण वगैरे करूया आणि येऊया माघारी. तर चला.
तब्येत लय खराब आहे, चंदू.
चंदू भाई.
चंदू भाई.
चंदू भाई, जाऊ का?
हो.
तर मित्रांनो, आता मी आलतो देवळाकडं, पण जरा आता उशीर झालता फार, मी जेवत होतो, त्यामुळं ली GYM काय दाखवली नाही तुम्हाला. तर आपल्याला आता चंदूभाई भेटलेले, आमच्या गावातले चंदूभाई. नुसतेच जरा नाव गाजलेलं गावात, असंच जरा पोरांच्या पोरांच्यात. तर तुम्हाला आजचा ब्लॉग माझा कसा वाटला कॉलेजचा आणि घरी आलो ते? तर मित्रांनो, आज तर कोण कॉलेजमध्ये आलं नव्हतं, त्यामुळं काही एवढं कॉलेजमध्ये करमत नव्हतं मला. फक्त यश मी होतो दोघंच. तर आलो घरी, म्हणलं आता काय थांबून नाही काय चालणार कॉलेजला. तर तसं पण कॉलेजला पोरं असल्याशिवाय मजाच नाही. तर तुम्हाला आजचा ब्लॉग माझा कसा वाटला दिवसभराचा कॉलेजचा ब्लॉग? पण कॉलेजमध्ये पोरं नसले की जरा मजा येत नाही. तर तुम्हाला जर आजचा ब्लॉग चांगला वाटला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर thank you for watching this vlog. Bye.